सोनम वांगचुक कुठे आहेत? लडाखच्या मागणीवर भाजपचे उत्तर हिंसाचार, सुजात आंबेडकरांचा संतप्त सवाल. लडाखमधील सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षणतज्ज्ञ सोनम वांगचुक यांना 4 दिवसापूर्वी अटक करण्यात आल्यानंतर ते नेमके कुठे आहेत याबद्दल अजूनही अस्पष्टता आहे. त्यांच्या अटकेनंतर आणि लडाखमधील आंदोलनाला हिंसक वळण लागल्यानंतर देशभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. वांगचुक यांच्या अटकेवर सवाल. सोनम वांगचुक यांना 4 दिवसापूर्वी अटक करण्यात आली होती. ते कुठे आहेत किंवा त्यांना कोणत्या परिस्थितीत ठेवण्यात आले आहेत हे कोणालाही माहीत नाही, असा गंभीर आरोप सुजात आंबेडकर यांनी केला आहे. लडाखच्या मागणीकडे दुर्लक्ष. सुजात आंबेडकर यांनी लडाखमधील राजकीय परिस्थितीवरही बोट ठेवले आहे. या निर्णयानंतर लडाखमधील स्थानिकांनी भारतीय संविधानाच्या सहाव्या अनुसूचीमध्ये समावेशासह राज्यत्व आणि संविधानिक संरक्षणाची मागणी लावून धरली आहे. याच मागणीसाठी सोनम वांगचुक उपोषणावर होते.